नमस्कार दर्शक हो, तर हे आहे पन्हाळा तालुक्यातील वारनूळ हे गाव. येथील कुंभार बांधव उन्हाळ्यात मातीपासून माठ तयार करतात. त्याला राज्यासह परराज्यातही मागणी आहे. म्हणूनच गरिबांचं फ्रीज बनवणारं गाव म्हणून याची ख्याती आहे. गणेशोत्सव अवघ्या चौदा दिवसांवर आला आहे. त्यामुळे येथील कुंभारवाड्यात लगबग सुरू आहे. रात्री उशिरापर्यंत येथील कुंभार कुटुंबीय जागी राहून कामं करतात. येथील गणेश मूर्त्यासह मुखवटे प्रसिद्ध आहेत. सध्या जुन्या पिढीबरोबर नवी पिढी ही गणेश मूर्त्यांसह मुखवटे ब- बनवण्यात मग्न आहे. चला तर यंदा कोणकोणत्या गणेश मूर्त्यांसह मुखवटे तयार केले जात आहेत, चला पाहूया.
माझं नाव भारती सुनील कुंभार.
हं,
गणपती बनवण्यासाठी साच्यात प्लास्टर आणि शेंडी वापरली जाते.
हं, हं.
त्याच्यानंतर साच्यातून बाहेर काढलं की त्याला वाळवून फिनिशिंगला घेतलं जातं.
हं,
त्याचा हात का हात अं, प्रभावळ वगैरे जोडली जाते.
हं,
तिथून थोडा त्याला सुकलं दिलं जातं आणि तिथनं पुढं कलरिंगचं प्रोसेस येते की व्हाईट कलर दे, व्हाईट करायचं.
हं, हं.
त्याच्यानंतर बॉडी कलर, त्याच्यानंतर शेडिंग येतंय.
हं,
शेडिंग केल्यानंतर लाली, मग त्याच्यानंतर धोतर पंजी हे केलं जातं आणि तिथनं पुढं डोळाकणं आणि नंतर सोनेरी करून गणपती तयार होतो.
हं, हं,
उन्हाळ्यात आता मडकी बनवली जातात, चुली बनवल्या जातात आणि जेव्हा गणपतीचा सीझन येतो तेव्हा गणपती, मकोटे, अं, बैल हे असं म्हणजे सगळं कुंभार व्यवसाय जो आहे तो सगळा पूर्ण केला जातो.
हं, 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 हं,
आमच्याकडं दहा गावं आहेत. पाचशे गणपती आम्हाला लागतात.
हं, हं.
गवळवाडचा, सावर्डी, पालीचा, भरकीचा असे चार गणपती मोठे असतात.
हं. हं, हं, हं. अ, गणपती आकर्षक बनवण्यासाठी काय करताय नेमकं तुम्ही?
त्याची आखणी आणि जशी गिरायकांना पाहिजे आमचे अ, जे हे मागणी आहे तशी त्यासनी बनवून जसा पाहिजे आहे तसं आम्ही बनवून देतो.
हं. हं,
हे आमची पारंपरिक पहिल्यापासून पिढीने पिढी चालत आलेले आहे. ते धान्यावरच असतं सगळं.
हं,
ह्याच्यामध्ये आम्हाला काय पैसे नाही मिळत.
हं,
त्याच्यामुळं आत्ता पी ओ पी बंद झाल्यामुळं त्याच्या आता पी ओ पी उठवली आहे, चालू केले, हे सरकारनं चांगलंच केले.
हं, हं. बरं.
खरं त्याचप्रमाणे हा दरवाढ सुद्धा जास्त झालेली आहे.
हं.
त्याच्यामुळं आता
कुठल्या कुठल्या गोष्टीची दरवाढ झाली असं वाटते तुम्हाला?
अ, प्लास्टरची तरी झालीच झाली.
हं.
त्याच्यामुळं
रंगाचे दर वाढले का?
हा, रंगाचेही दर वाढले.
हं.
त्याच्यामुळं ग- गिरायकांना सांगून तसं पटत नाही.
मग यंदा मूर्ती यंदा मूर्तीचे दर वाढणार?
की विक्री- हा, मूर्तीचे दर वाढणार, कारण विक्रीचे असले की आपण सांगू शकतो बाबा विक्रीचे आहे, तुम्ही असं असं हे वाढ दर वाढले, तुम्ही दर वाढवून द्या.
हं. हं.
तसं जे आमचे कायमचे हे बैत्याचे आहेत त्यासनी आम्ही सांगू शकत नाही.
हं. हं.
ते जेवढं त्यांचं भात आहे तेवढंच त्यांनी देतात.
हं.
म्हणजे ठरलेलं आहे तुम्हाला भात किती द्यायचं?
ठरलेलं असते तेवढंच देतात.
नाव कसं तुझं?
रसिका नरेंद्र कुंभार.
हां, काय शिक्षण झालं तुझं?
बारावी झाले, आता कम्प्युटर सायन्सला मिळाले.
बरं, आता ह्या ज्या गणेश मूर्त्या तुमच्या दरवर्षी तुमच्या घरी बनवतात, कुठल्या प्रकारचं काम करतेस त्या गणेश मूर्तींच्यावर तू?
आम्ही कलर द्यायचा आणि आकायचं ते काम करतो आहे.
हं. किती रंग लागतात त्याला, किती रंग भरतेस त्याच्यामध्ये?
डोळ्यांमध्ये आपण वेगवेगळे कलर भरू शकतो आहे, ब्राऊन, ब्ल्यू असं भरू शकतो आहे, पण जास्त करून ब्राऊन, ब्लॅक आणि व्हाईटच भरले जातात.
हं. हं. आकर्षक डोळं वाटायसाठी काय नेमकं करतेस?
त्याची बॉर्डर म्हणजे आपल्याला जसं डोळा आहे तसे आणि गणपती आपल्याकडे बघतो असं वाटायला असं डोळे करायला. डोळे आकायला चांगले म्हणजे वॉटरप्रूफच कलर लागतात, कारण आपण जेव्हा गणपती आणतो तेव्हा आपण त्यांच्या डोळ्यावरनं हात फिरवतो.
हं. हं. हं.
मग बायका काय करतात, डोळ्यांवरून हात फिरवले ते डोळे विस्कटतात थोडे, मग त्यासाठी चांगलं ह्याचं हे लागतं.
हं. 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 अ, कितव्या वयापासून तू हे शिकलीस सगळं?
मी दहावीपासून शिकते, म्हणजे दहावीपासून फक्त डोळे आकायचं करते, त्याच्या आधीपासून कलरचं ते.
हं. करत होतीस.
माझं नाव शुभम कुंभार, वारनूळ.
हं, हं.
तर आता सध्या आता गौरी शंकरचं मुखवटे चालू आहे. आता गणपतीचे पण चालू आहे, पण आधी सुरुवातीला आता शंकर गौरीचं चालू झालं, त्यानंतर मग गणपतीचं हाती घ्यायचं.
हं. हं. किती मुखवटं बनवताय?
मोठं ते एक दोनशे दोन तीनशे आहेत.
दोन तीनशे. की यंदा काय म्हणजे लाईट नाही आहे, म्हणजे विजेचा खोळंबा झाला आहे. किती दिवस विजेचा खोळंबा झालेला आहे?
सध्या आता एक सात आठ ते सा आठ दहा दिवस झाले चालू आहेत विजेचा खोळंबा, त्यामुळे आमचं काम पण थांबलं आहे.
हं. हं.
आणि शासनानं त्यावरती काहीतरी नियम लावायलाच पाहिजेत, कारण सध्या आम्हाला लोकांना वेळेत पूर्ण देता पूर्ण करून देता येईना झालं आहे आम्हाला.
म्हणजे गणेशोत्सव तोंडावर आलेला आहे आणि अजून तुमचं काम पूर्ण झालेलं नाही.
तोंडावर आले, काम अपूर्णच आहे, अपूर्णच आहे काम.
हं. किती वाजेपर्यंत रात्री तुम्ही काम करताय?
रात्री लाईट लाईटीच्या अभावामुळे रात्री बारा एकपर्यंत आमचं काम चालू असते.
म्हणजे रात्री उशिरापर्यंत जागावं लागतं.
उशिरापर्यंत चालू असते, एक दोनपर्यंत चालूच असते आमचं काम.
हं.
आनंदा महादेव कुंभार.
हं. तर पोहाळीतर्फे बोरगाव जे गाव आहे पन्हाळा तालुक्यातलं, तर तिथं वेगळ्या पद्धतीनं गणेशोत्सव साजरा केला जातो. म्हणजे तिथं एकही रंगीत गणपती नसतो, बसवत नाही.
बसवत नाहीत, बरोबर.
तर तुम्ही काही गणपती ज्या आहे, मूर्त्या ज्या आहेत, ज्या विदाऊट रंगाच्या आहेत, रंगविरहित ज्या आहेत, तर त्या देण्याचं काम करता. किती मूर्त्या दरवर्षी देता तुम्ही?
आम्ही तरी म्हणजे आता इथं कुंभार समाज आहे, मग एक वीस तीस घरं आहेत जे.
हं. हं.
आणि पहिली कसे हातावर मूर्त्या ठराविक लोकं करत होते.
हं.
आता प्लास्टर निघाल्यामुळे जरा प्रमाण कमी आले.
हं.
आता आम्ही जवळजवळ एक पाच सहा लोक, पाच सहा घरात तरी आम्ही हातावर स्वतः मातीपासून बनवतो शाडूची.
हं. बरं, मातीपासून बनवताय? हं. कुठल्या प्रकारची माती असते ती?
ते शाडूची म्हणजे मुलतानी माती पहिली वापरत होती, आता आम्हाला ती मिळत नाही.
हं.
आम्ही मग कोल्हापूर बापट कॅम्पमधून ती रिफाईन करून देतात आम्हाला ती, तीच आम्ही वापरतो शाडू.
हं. बरं. हं, हं. किती कुटुंब तुमच्याकडून गणपतीच्या मूर्त्या घेतात?
आत्ता तरी वीस पंचवीस तरी पोहाळ्यातली मूर्ती नेतात आमच्याकडून.
हं. काही मंडळांच्या आहेत मूर्ती?
मंडळांच्या मूर्त्या जवळजवळ पाच सहा आहेत.
पाच सहा मंडळ तुमच्याकडून.
होय, त्या पण अशा म्हणजे शाडूच्या नेतात ते.
हं.
मयुरी विकास कुंभार.
बरं, कितवी शिकतेस आता तू?
नववीत.
न गणेश ज्या मूर्त्या आहेत ते रंगवण्याचं तू काम करतेस, काय काय करतेस ते?
सोनेरी देते, परत खालचा बेस रंगवते.
हं. हं. कधी शिकलीस हे?
पाचवीपासून शिकते.
पाचवीपासून. आवड आहे याची तुला? हं. मूर्त्या रंगवतेस दरवर्षी?
काय होतील ते रंगवते.
यंदा किती मूर्त्या रंगवल्यास तू?
अंदाजे चाळीस पन्नास रंगवते.
चाळीस पन्नास रंगव.
माझं नाव विकास कृष्णात कुंभार.
हं. किती वर्ष झालं तुम्ही हा अ, व्यवसाय करताय?
हा आमचा पारंपरिक व्यवसाय आहे. वडिला वडिलार्जित चालू आहे आमचा.
वडिलोपार्जित आहे.
वडिलोपार्जित पिढ्यानपिढ्या चालत आलेला हा व्यवसाय आहे.
हं. बरं, किती गणपतीच्या मूर्त्या बनवताय दरवर्षी?
स सव्वाशे दीडशे गणपतीच्या मूर्ती असतात आमच्या.
हं. कुठल्या कुठल्या गावांची गावकी आहे तुमच्याकडं?
ते आमची गावकी म्हणजे कोली, पडसाळी, चापेवाडी ह्या साईडला आमचं खंडावरती म्हणजे भातावर असं कुळांच्या गणपती आहेत.
हं. म्हणजे अजूनसुद्धा ती पद्धत सुरू आहे की तुम्हाला गणपती तुम्ही दिले, गणपती मूर्त्या दिल्या की तुम्हाला भात वगैरे देतात?
हो आहे. हो होय, भात वगैरे देतात.
हं.
भाता भातावरच आहेत स सर्रास भात, नाचणी, जे काही शेतीमध्ये त्यांचे पिकते त्यावरती आम्हाला ते त्या दराप्रमाणे ते ते पायलीनुसार घालीत असते ते.
बरं. हं. बरं, मग आता हा जो गणपती आहे की पूर्वीच्या व्यवसायात आणि आत्ताच्या व्यवसायात काय फरक वाटतोय तुम्हाला?
पूर्वीचं कसं, पूर्वी शाडू मातीचे गणपती बनवले जायचे.
हं.
त्यावेळेला मूर्त्या पण लहान असायच्या आणि त्यावेळेला कष्टाच्या मानाने म्हणजे हे असायचं, म्हणजे त्यावेळेला हे एवढं हे नसं, महागाई नव्हती, कलर स्वस्त, सगळं बाकीचे रॉ मटेरियल जे भेटतं ते सगळं स्वस्त होतं.
हं. हं. महागाई ना. हं. हं. हं.
आता त्या मानानं प पी ओ पी म्हणा किंवा तुमचं कलरचे दर हे महान म्हणजे दहा पटीनं जास्त दर वाढलेला आहे, खर्च खर्च वाढलेला आहे आणि त्या मानानं भाताच्या ह्याच्यावर ते गणित जुळत नाही.
हं. हं. म्हणजे खर्च वाढलेला आहे. हं, हं. हं.
नवनाथ बळवंत कुंभार.
हं. अ, गणेशोत्सव जवळ आलेला आहे आणि तुम्ही आता ह्या अ, बैलांच्या मूर्त्या तयार करायला लागलाय. कुठं मागणी आहे याची?
त्या आम्ही आमचे गणपती जे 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 हे आहेत, म्हणजे गणपती घेतात त्या कुळांना आम्ही देतो किंवा वरती भोगावसून वरती आम्ही विक्रीसाठी जातो, त्या लोक घेतात.
हं. हं.
माळापुढे आहेत समजा, त्यानंतर किसरूळ, काजवडे, कुंभरे ही गावं आहेत.
हं. हं. बरं. तर बैल अजून काय काय केले बैलांशिवाय?
बैल केले आहेत, गौरी शंकर, शं ह्याच्या कृष्णाच्या मूर्ती आहेत, लक्ष्मीच्या मूर्ती आहेत.
हं. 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 कशापासून बनवले तुम्ही?
हे प्लॅस्टरपासून केलेलं आहे.
हं. आणि अ, शिंग तुम्ही म्हटला की यंदा नवीनच तुम्ही संकल्पना काहीतरी वापरलेली आहे.
ही शिंगं प्लॅ पहिले प्लॅस्टरची असायची, तयार असायची.
हं.
ही आता प्लॅस्टिकची शिंग आहे.
हं.
हे मोल्डमध्ये घातली जातात आणि त्याच्यावरती प्लॅस्टर ओतलं की डायरेक्ट निघते.
हं. बरं. हे अ, म्हणजे हे धान्यावर त्याची विक्री केली जाते की कसं एका जोडीला किती धान्य घेताय?
हा, धान्यावर धान्यावर भातावर. याला आता एक तीन पहिले घेते की.
हं, एका जोडीला. हं. आणि जर विक्री जर विकत एखाद्याला पाहिजे असेल तर?
याला अडीचशे रुपये जोडी देतो.
जोडीला अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये.
सुलाबाई हरी कुंभार.
तर तुम्ही आता इथं तुमच्या घरामध्ये जे गणपती आणि काय गणोबा तयार करताय, म्हणजे कुठं कुठं ते देताय म्हणजे?
हं. कावरवाडी, मोतायवाडी नेऊन घालायचं घरोघरी.
हं. बरं.
मग ते आम्हाला लाणीतनं धान्य द्यायचे मोहरं दीपवाळीकडं.
म्हणजे बरं.
आता नुसतं जाऊन घालून यायचं.
हं. किती किती गणपती?
तीस तीस गणपती.
तीस गणपती मोठे.
हां.
आणि हे जे आता लहान गणपती तुम्ही केलेले आहेत मा मातीचे, हं, ते कुठल्या गावामध्ये देत आहे?
ते शंभर आहेत. दोन्ही गावातनी.
म्हणजे गणोबा.
गणोबा बारकं.
आणि ते गणपती मग चिखलाचे तयार केले ते कुठं देत आहे?
ते बी तिथंच मोतायवाडी दो द्यायचं आहे ते दोन.
हं, हं, हं.